नमस्कार, मी प्रसाद अनिल खोत, इयत्ता सहावी तुकडी क मध्ये शिकत आहे. आजचे पंचांग. आज वार गुरुवार, दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीस, मराठी महिना आषाढ, न पूर्व फाल्गुनी योग वरियन करण कौलो. सूर्योदय सकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी झाला. सूर्यास्त सा सायंकाळी सात व सात वाजून अठरा मिनिटांनी होईल. धन्यवाद.
नमस्कार माझ्या सज्जन बालमित्रांनो, मी कादंबरी भूषण आमने इयत्ता सहावी तुकडी क मध्ये शिकत आहे. आजचा सुविचार, केल्याने होत आहे रे आधी केल्याची पाहिजे. अर्थ, कोणते कोणतेही काम पूर्ण करण्यासाठी त्याची सुरुवात करणे अतिशय महत्त्वाचे आहे. सुरुवात केल्यावर ते काम होणारच आहे. सुरुवात करण्या अगोदर मी कि हे काम करणारच आहे असे कितीही वेळा म्हणले तरी ते काम पूर्ण होत नाही. म्हणून मी म्हणते की के होत आहे आधी केल्याची पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी शौर्यराज रणजितसिंह थोरात. मी आत्ता सहावी तुकडी क मध्ये शिकत आहे. आजचे दिनविशेष. आज जागतिक लोकसंख्या दिन आहे. तो एकोणीसशे एकोणनव्वद पासून सुरू आहे. शिवाजी राजे राजगड सोडून अफजलखानाशी लढण्यासाठी सोळाशे एकोणसाठ रोजी प्रतापगडला पोहोचले. मंडाले या तुरुंगात लोकमान्य टिळकांना एकोणीसशे आठ रोजी सहा वर्षांची शिक्षा झाली. धूमकेतू पोहनचा शोध फ्रेंच खगोलशास्त्रज्ञ जॉन लुईस पोहन यांनी अठराशे एक मध्ये लावला. धन्यवाद.
नमस्कार, सकाळच्या बातमीपत्रात मी रितिका यादव आपले स्वागत करते. जाणून घे जाणून घेऊया ठळक घडामोडी. मराठा आरक्षण प्रश्नावरून सत्ता सत्ताधारी विरोधक भिडले. भा माऊलींचा सोहळा सोलापूर जिल्ह्यात आज करणार प्रवेश. राज्य सरकारी कर्म कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात चार टक्के वाढ. क्रिकेट, भारताची भारताची मालिकेत आघाडी. झिम्बाब्वे झिम्बाब्वेविरुद्ध त तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात तेवीस धावांनी विजय. शुभमन गिल, ऋतुराज चमकले. धन्यवाद.
नमस्कार, मी इंद्रजित हनुमंत थोरात. मी इयत्ता सहावी तुकडी क मध्ये शिकत आहे. आजची बोधकथा. केली मोजणी. अकबराने दरबारात एकदा एक प्रश्न विचारून सर्वांना कोड्यात टाकले. जेव्हा सगळे उत्तर शोधत होते तेव्हा बिरबल आला आणि त्याने विचारले, हे काय प्रकरण आहे? तेव्हा त्यांनी बिरबलाला प्रश्न सांगितला, आपल्या शहरात किती कावळे आहेत? बिरबल हसला आणि अकबराकडे गेला आणि घोषित केले की त्याच्या प्रश्नाचे उत्तर आहे एकवीस हजार पाचशे तेवीस. अकबराने बिरबलाला विचारले, तुला उत्तर कसे ठाऊक? बिरबलाने उत्तर दिले, तुमच्या शिपायांना कावळे मोजण्यास सांगा. जर जास्त असतील तर शहरातल्या कावळ्यांचे नातेवाईक त्यांना शहराबाहेर भेटण्यास आले असतील. जर कमी असतील तर शहरातले कावळे त्यांच्या नातेवाईकांना शहराबाहेर भेटण्यास गेले असतील. बिरबलाच्या उत्तरावर बिरबलाला आपल्या गळ्यातील मोत्याची माळ भेट दिली. तात्पर्य, आपल्या उत्तरासाठी स्पष्टीकरण असणे हे उत्तरा इतकेच महत्वाचे आहे. धन्यवाद.
नमस्कार नमस्कार माझे हुशार बाल मित्रांनो, मी पारिस भीमराव थोरात इयत्ता सहावी तुकडी कडून तुमच्या ज्ञानात भर पडण्यासाठी घेऊन आलो आहे सामान्य ज्ञानाचे प्रश्न. आजचे सामान्य ज्ञान. प्रश्न पहिला, जगातील सर्वात मोठा खंड कोणता आहे? बरोबर, आशिया हा जगातील सर्वात मोठा खंड आहे. प्रश्न दुसरा, सूर्याकडून येणाऱ्या अतिनील किरणे कोणता वायू शोषून घेतो? बरोबर, ओझोन वायू सूर्याकडून येणाऱ्या अतिनील किरणे शोषून घेतो. प्रश्न तिसरा, श्यामची आई हे प्रसिद्ध पुस्तक कोणी लिहिले आहे? बरोबर, पांडुरंग सदाशिव साने उर्फ साने गुरुजी यांनी श्यामची आई हे प्रसिद्ध पुस्तक लिहिले आहे. प्रश्न चौथा, पृथ्वीवर एकूण किती महासागर आहेत? पृथ्वीवर एकूण पाच महासागर आहेत. पॅसिफिक महासागर, अंटार्क्टिक महासागर, हिंदी महासागर, आर्क्टिक महासागर, दक्षिण महासागर. प्रश्न पाचवा, कोरोना कोरोना विषाणू दोन हजार एकोणीस ची पहिली सुरुवात कोणत्या देशात झाली? बरोबर, चीनमधील वुहान या शहरामध्ये कोरोना विषाणू दोन हजार एकोणीस ची सुरुवात झाली. माझ्या या प्रश्नामुळे तुमच्या ज्ञानात नक्कीच भर पडली असेल असेल असेच ज्ञान वाढवा. चला, धन्यवाद.
नमस्कार माझ्या जिज्ञासू मित्रांनो, मा मी समृद्धी शशिकांत कुहीर. मी इयत्ता सहावी तुकडी क मध्ये शिकत आहे. आजचे विज्ञान कोडे. दळणवळणाचे महत्त्वाचे साधन, वाहून नेते भाराभर भारदार वजन, धावते धातूच्या रस्त्यावर, पोहोचते पोहोचते नेहमी अचूक वेळेवर. माझे लांब लांबच फार, शिट्टी वाजवताच होतो पसार. ओळखा पाहू मी कोण? बरोबर. अग आगगाडी दळणवळणाचे महत्त्वाचे साधन आहे. आगगाडीतून खूप सामान, साहित्य वाहून नेले जाते. ती धातू धातूच्या म्हणजेच लोखंडी पट्टीवरून धावते. आगगाडी ही नेहमी वेळेवर असते. तिला वेळेचे बंधन पाळावेच लागते. आगगाडीला खूप सारे डबे जोडलेले असतात. हॉर्न वाजून तिचा प्रवास सुरू होतो. धन्यवाद.